महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या शारदीय नवरात्र महोत्सवास लवकरच प्रारंभ होणार असून या निमित्ताने सोलापूर शहरातील भवानीपेठ घोंगडे वस्ती परिसरातील भवानी मातेची जेमिनी सांस्कृतिक व क्रीडा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या शारदीय नवरात्र महोत्सव उत्सव काळातील पदाधिकाऱ्यांची निवडीसंदर्भात अथर्व गार्डन येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या भव्य दिव्य पदाधिकारी निवड बैठकीदरम्यान महंत कडगोळ महास्वामीजींचे परमशिष्य गुरुवर्य अण्णाराव बिराजदार अप्पाजी यांच्या अध्यक्षतेखाली मंडळाचे ट्रस्टी नरसप्पा मनकल, बसवराज भाईकट्टी, सिद्धराम तेगेळी, बसवराज जाटकल, लिंगप्पा पुजारी, बंडप्पा डोळ्ळे, मंडळाचे आधारस्तंभ भाजपचे ज्येष्ठ नेते तथा सोलापूरचे माजी सभागृह नेते सुरेश पाटील, सिद्धरामय्या पुराणिक, अप्पा शहापुरे, शैलेश मुनाळे, नागनाथ मनकल, शशिकांत मुन्ना जेऊरे, युवा नेते बिपिन पाटील, प्रवीण कॅरमकोंडा, मल्लीनाथ चोपडे, महेश मल्लुरे, मुदका कर्ली, विनायक पाटील, गंगाराम डोळे, सिद्धराम मनकल यांची उपस्थिती होती. जेमिनी सांस्कृतिक नवरात्र महोत्सव मंडळाचे यंदाचे त्रेपन्नावे वर्ष असून नवरात्रोत्सवाच्या काळात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असते. यामध्ये शक्तिदेवीची प्राणप्रतिष्ठापना, मिरवणूक, विजयादशमीनिमित्त शक्तिदेवीची भव्य लेझिम पथकाद्वारे मध्यवर्ती महामंडळाच्या मिरवणुकीत सहभाग नोंदवून शिस्तबद्ध अशा पद्धतीने बहारदार लेझिमचा खेळ सादरीकरण करण्यात येतो. तसेच नवरात्रोत्सवाच्या काळात विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येत असतात. यंदाच्या वर्षी देखील शारदीय नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरे करण्यात येणार असल्याचे मंडळाचे आधारस्तंभ तथा भाजपचे ज्येष्ठ नेते सुरेश पाटील यांनी सांगितले. दरम्यान या बैठकीदरम्यान दोन हजार पंचवीस सव्वीस नवरात्रोत्सव पदाधिकारी निवड एकमताने करण्यात आली. यामध्ये मंडळाच्या अध्यक्षपदी प्रवीण डोळ्ळे, कार्याध्यक्षपदी लिंगराज मासरेड्डी यांची एकमताने निवड करण्यात आली. तसेच उपाध्यक्ष प्रशांत हलसगी, सचिन मेत्रस, प्रभू कोळी, उपकार्याध्यक्ष प्रशांत गाडेकर, सरचिटणीस बसवराज मल्लुरे, चिटणीस बाळकृष्ण रंगम, अभिजित कर्ली, खजिनदार अभिषेक भाईकट्टी, सहखजिनदार मयूर कोळी, मिरवणूक प्रमुख अंबादास पुजारी, सहमिरवणूक प्रमुख राहुल गजगे, लेझिम प्रमुख अजय कोळी, यल्ला लिंगंजळी, आकाश कलशेट्टी, डेकोरेशन प्रमुख रवी मनकल, प्रसिद्धी प्रमुख श्रावण आळगे, सिद्ध गणेश कडगुट्टा, स्टेज प्रमुख अंबादास पाटील, पूजा प्रमुख सिद्धराम यलदंडी, अंबादास कोळी यांची निवड करण्यात आली. नूतन पदाधिकाऱ्यांचे सत्कार यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
सावधान राहा. काम करणारे कधीही पुढे जात असते. म्हणून मला सांगायचं आहे, ज्यांना काय सांगायचं असेल तर आवश्यक सूचना करा. सूचना चांगलं काम करण्यासाठी शिकायत करू नका कुणाच्या नावावर वरडावरडी, कुणाच्या शिफारस करू नका. अरे चांगला आहे, असा आहे, तसा आहे. काम कसं केलं पाहिजे अण्णा पदाधिकारी अण्णाला सांगा, तरी मला येऊन सांगतील.
अजून काय काम करत असेल तर सांगा, त्याच्यापेक्षा जास्त कामं करायला आमचे मुलं तयार आहेत. त्यांनी मला काय काय सांगितले ते सांगणं तुम्हाला रात्र पुरणार नाही. चांगलं काम करणारे भरपूर पोरं आहेत आपल्या मंडळामध्ये. सर्व गणपतीचे मंडळाचे जे पोरं येते त्या देवीच्या माझी प्रार्थना आहे, त्यांना सुख, शांती, समाधान, धन धान्य, ऐश्वर दे, त्यांच्या इच्छा मनोकामना पूर्ण कर. जेणे आमच्या देवीसाठी फुल नाही फुलाची पा पाकळी असू दे, शंभर असू दे, पन्नास असू दे, हजार असू दे, दहा हजार असू दे, लाख रुपये असू दे, ज्यांनी पुढे आम्हाला देवीला मदत करताय, देवी माता त्याचा भरभराटीचं होऊ दे. त्यांनी पुढच्या वेळी शंभर दिला असेल तर त्यांनी पाचशे हजार रुपये द्यावं, पाच हजार देणार त्यांनी वीस हजार द्यावं, एक लाख रुपये देणार त्या देवीला विनंती आहे, एक लाख रुपये कोण देणार असेल त्याला वर्षभरात दहा लाख वीस लाख रुपये फायदा होते. त्यांनी एक लाख रुपये जेमिनी मातेला अर्पण करते. आम्ही एक असंच काम केलं. काय?
मी प्रवीण सिद्धराम डोळ्ळे. आजच्या बैठकीत झालेल्या नवरात्रोत्सवानिमित्त जेमिनी सांस्कृतिक व क्रीडा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने झालेल्या पदाधिकारी निवड निवडीमध्ये आमचे मार्गदर्शक गुरुवर्य अण्णाराव अण्णा बिराजदार व माजी सभागृह नेते सुरेश अण्णा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या काल पदा आजच्या पदाधिकारी निवडीमध्ये माझ्या माझी एकमताने निवड करण्यात आल्या निवड करण्यात आली आहे. तरी सर्वांचं मी ट्रस्टी, प पदाधिकारी व सर्व देवींच्या भक्तगणांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या दोन हजार पंचवीस सव्वीस सालाकरता माझी निवड करण्यात आल्या आली आहे. आणि नवरात्रोत्सवानिमित्त नऊ दिवस सामाजिक उपक्रम म्हणजे रक्तदान शिबिर असू दे, वक्तृत्व स्पर्धा असू दे व विविध प्रवचन असू दे आणि महाराजांचे प्रवचन, कीर्तन, भजन घ्यायचं आमचं ठरलेलं आहे. आणि आमचं या भवानी पेठेतनं मोठ्या प्रमाणात लेझिमचं पथक निघणार आहे. तरी भवानी पेठमधील मी सर्व भक देवी भक्तगण असू दे, गणेश मंडळ असू दे, गणपती मंडळ असू दे, शिव शिवजयंती मंडळ असू दे, सर्व मी पदाधिकारी असू दे, सर्व मंडळाच्या प्रमुखांना मी विनंती करतो की त्यांनी येणाऱ्या दसऱ्याच्या दिवशी निघणाऱ्या लेझिमच्या मोठ्या ताफ्यात तुम्ही सर्वजण सहभागी होणार ही अपेक्षा बाळगतो. सर्वांना मी अजून एकदा नवरात्रोत्सवाच्या शुभेच्छा देतो.